संभ्रमित व्हावं अशीच ही जगाची रचना आहे.
हे बरोबर.
म्हणजे संभ्रम म्हणजे दाग अच्छे है अशी एक ॲडव्हर्टाईज येते, तसं संभ्रमित होते हे अच्छे है मध्ये काम केलं.
दाग अच्छे. हो.
माझं तसं बॅकग्राऊंड इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आहे, पण मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगमध्ये माझी सर्व्हिस झाली. थोडंसं तर म्हणजे सगळं वेगळं आहे.
हां.
आणि त्याच्यानंतर हेड ऑफ the department, त्यानंतर डीन क्वालिटी अशुरन्स म्हणून मी काम केलं. हे हे जे विठोबा नावाचं तत्व आहे, म्हणजे विठ्ठल म्हणजे परमात्मा, तर हे परमात्मा हे जे तत्व आहे हे कोणाला कळू नये अशीच रचना आहे.
विठ्ठल.
आता परमेश्वर तर सगळ्यात मोठा आहे, त्यामुळे तो स्वतःला व्यवस्थित लपून ठेवणार म्हणून त्याचं नाव निधान आहे.
बरं.
मग पूर्वी निधान लपून ठेवताना काय करायचे की विवसी वगैरे ठेवायच्या, हडळ, नंतर मंत्रित केलेले सर्प.
अच्छा. नमस्कार. श्री ज्योतिष संशोधन केंद्राच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आपण ज्योतिषशास्त्राचा वर्षानुवर्ष अभ्यास करीत आहोत. आपलं शास्त्र हे अगाध आहे. किंबहुना प्राचीन ऋषीमुनींनी, 18 ऋषीमुनींनी निर्माण केलेलं हे शास्त्र आज आपण त्याचा अभ्यास करतोय. आणि आश्चर्याची बाब म्हणजे त्या काळात निर्माण झालेलं शास्त्र आजही मानवी आयुष्य सुखद सुखकर करतंय. ते निर्माण होण्यासाठी हे शास्त्र आपल्याला मदत करतंय. आपल्या शास्त्रात ज्योतिषशास्त्र आहेच, मात्र त्याशिवाय सुद्धा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आपलं जीवन संपन्न बनवत असतात. हे मी तुम्हाला सगळं का सांगते, त्याच्यामागे एक विशेष कारण आहे. आज आपल्याकडे अत्यंत ज्ञानी अतिथी आलेले आहेत. संसारिक जीवन जगत असताना अध्यात्म कसं अंगीकारावं, अध्यात्म कसं जगावं, अध्यात्म जगण्याची दिशा काय आणि त्या दिशेने नेमकं काय केलं पाहिजे याचं उदाहरण ते आहे. कारण अध्यात्म स्वीकारतो हे सांगणं वेगळं आणि स्वीकारणं वेगळं. मी अध्यात्माच्या मार्गावर आहे असं सगळंच सांगतात, मात्र अध्यात्म रोजच्या आयुष्यात जगणं हे एक मोठं चॅलेंज आहे. आणि कोणतं तरी आपलं सुस्थितीत असलेलं आयुष्य सोडून, मूळ पायवाट, मूळ ब्रॉड रस्ता सोडून एखाद्या काटेरी वाटेवर चालणं म्हणजे अध्यात्माच्या मार्गावर चालणं. तर आज आपल्याकडे असेच अतिथी आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करते. गुरुजी, तुमचं खूप खूप स्वागत. खरं तर नियम असा असतो, मी तुमची ओळख सांगावी, तुमचं नाव सांगावं, पण माझी अशी इच्छा आहे आज तुम्हीच तुमची ओळख सांगावी. कारण तुमचं जे कार्य आहे, तुम्ही ज्या कामासाठी तुमच्या नेहमीची नोकरी सोडून या दिशेकडे वळलात, ते खूप महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम तुम्ही तुमची ओळख करून द्याल?
आपल्याकडे मी डॉक्टर नरेंद्र सहस्रबुद्धे सर जे आहेत यांच्या संबंधाने आलो.
होय, बरोबर.
सोशल मीडियापासून मी थोडं लांब आहे, जरी माझं बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगचं आहे, पण तरीसुद्धा सरांचे आणि माझी एक थोडीशी आपण म्हणूया की हृदयापासून थोडंसं काही नातं असतं.
हो,
मग अशा वेळी आपल्याला नाही म्हणता येत नाही.
वेवलेंथ जुळली.
मग म्हणून मी आज तुमच्या या पॉडकास्टमध्ये आलेलो आहे. आपल्या संस्थेला सुरुवातीलाच मी धन्यवाद देतो आणि आपल्या संस्थेचं भरभराट व्हावी यासाठी महाराजांनी कृपा करावीत अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. माझं थोडासा परिचय थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. मी Sandeep Maharaj या नावाने मला लोक ओळखतात.
बरं.
चैतन्य आश्रम 1999मध्ये आमचे सद्गुरू परमपूज्य ब्रह्मीभूत सद्गुरू श्री अनाप महाराज यांनी तो स्थापन केला आळंदीमध्ये. आणि त्यांच्या नंतर म्हणजे 2003मध्येच त्यांनी ते 2005ला त्यांनी शरीर त्याग केला, पण 2003मध्ये त्यांनी मला गादीवर बसवलेलं आणि 2003पासून तर आत्तापर्यंतचा हा कालावधी मी त्यांचं जे काही कार्य आहे ते कार्य म्हणून मी जगतो आहे.
बरं. बरं.
त्यामुळे ही माझी थोडीशी आत्ताची ओळख आहे. पूर्वीचं माझं आयुष्य जर पाहिलं तर माझं शिक्षण जे आहे ते मी डिप्लोमा इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. कुसरवाडी या पुण्यामधून मी शिक्षण घेतलं आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग शेगाव गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेजमधून केलेलं आहे. BE electrical engineering, त्यानंतर ME electrical power system engineering केलेलं आहे.
बरं. बरं.
त्यानंतर माझं MA Sanskrit मी शिक्षण घेतलेलं आहे.
बरं.
टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे इथून मी ते शिक्षण घेतलेलं आहे. आणि 2003 ते आत्ता 2024 एवढ्या कालावधीत मी आमच्या श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार जवळपास 7000च्या वर प्रवचनं केलेली आहेत.
बरं. क्या बात है.
त्यामध्ये श्री ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, उपनिषद, ब्रह्मसूत्र, गाथा या सगळ्यांवर एक चिंतन आम्ही त्याला म्हणतो, प्रवचन असा एक शब्द साधारणपणे वापरतात.
बरं.
तर चिंतन म्हणजे त्या विषयाचा आपण एक आपला एक अभ्यास करून जे काही विचार मांडतो त्याला आपण एक थोडक्यात चिंतन असं म्हणू.
अभ्यास,
तर असा हा माझा प्रवास आहे. इंजिनिअरिंगमध्ये मी नोकरी केलेली आहे. 21 वर्ष मी शिक्षक प्रोफेसर म्हणून काम केलं. प्रोफेसर म्हणता येत नाही, म्हणजे इंजिनिअरिंगच्या टर्म्समध्ये त्याला प्रोफेसर ही एक वेगळी पोस्ट असते, पण म्हणूया का आपण शिक्षक म्हणून काम केलं.
शिक्षक.
आणि त्यामध्ये मग लेक्चररपासून असिस्टंट प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर अशा पदांवर मी काम केलं. त्यानंतर हेड ऑफ the department म्हणून मी ENTC इंजिनिअरिंगमध्ये काम केलं. माझं तसं बॅकग्राऊंड इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आहे, पण मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगमध्ये माझी सर्व्हिस झाली. थोडंसं तर म्हणजे सगळं वेगळं आहे. आणि त्याच्यानंतर हेड ऑफ the department, त्यानंतर डीन क्वालिटी अशुरन्स म्हणून मी काम केलं. माझी एक्सपर्टीज जी आहे एज्युकेशनमध्ये आहे. एक्सपर्टीज म्हणजे मी एक्सपर्ट आहे असं नाही, ते बोलण्याची पद्धत आहे. तर एक्सपर्ट म्हणजे एज्युकेशन जे असतं, कुठलंही शिक्षण जे आहे ते शिक्षण त्याची क्वालिटी जी आहे शिक्षणाची ती कशी असावी, यासाठी आउटकम बेस एज्युकेशन जगप्रसिद्ध गोष्ट आहे. तर ह्या आउटकम बेस एज्युकेशनमध्ये ॲबेट नावाची जगप्रसिद्ध अमेरिकेत संस्था आहे. 2017मध्ये ॲबेटने मला ॲबेट आयडियल स्कॉलर म्हणून डेझिग्नेट केलेलं आहे.
बरं.
आणि त्या क्षेत्रामध्ये भारतामध्ये वेगवेगळ्या कॉलेजेसला जे ॲक्रिडिटेशन होतात, म्हणजे त्यांची गुणवत्ता तपासली जाते, त्यासाठी मी वेगवेगळ्या कॉलेजेसला व्हॉलेंटरीली म्हणजे पैशाची अपेक्षा न ठेवता त्यांना त्यांच्या प्रोफेसरना ट्रेनिंग देत असतो आणि त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो की ॲक्रिडिटेशनला आपण कसं फेस करावं आणि आपली संस्थेची क्वालिटी कशी वाढवावी. कारण माझा शेवटचा जो पोर्टफोलिओ होता तो डीन क्वालिटी अशुरन्स म्हणून मी काम करत होतो.
बरं. खूपच छान. म्हणजे एवढं हायर एज्युकेशन असताना तुम्ही एका वेगळ्या सेक्टरकडे वळलात. सर, तुम्ही आता बोलता बोलता बोललात की तुमची प्रवचनं होतात. समाजामध्ये ज्ञानेश्वरी असेल, गीता असेल, खरं तर आज गीतेमधून जे ज्ञान मिळतंय ते आजचा कोणताही मोटिवेशनल स्पीकर देऊ शकत नाही. किंबहुना प्रत्येक मोटिवेशनल स्पीकर त्याचा अर्धे मुद्दे गीतेतून घेतो. असं सगळं असताना आपल्या समाजात बरेच समज गैरसमज पसरलेले आहेत. छोटे छोटे गैरसमज आहेत, त्यातलं खूप वेळा संभ्रमित होतं, खरं काय खोटं काय, त्याबद्दल काही सांगता येईल?
संभ्रमित व्हावं अशीच ही जगाची रचना आहे.
हे बरोबर.
म्हणजे संभ्रम म्हणजे दाग अच्छे है अशी एक ॲडव्हर्टाईज येते, तसं संभ्रमित होते हे अच्छे है.
दाग अच्छे. हो. हां,
ह्याचं कारण काय? तो हा विठोबा निधान ज्याचे ब्रह्मादिका ध्यान.
क्या बात है.
जो विठोबा जो आहे, म्हणजे विठोबा म्हणजे परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, आदिशंकराचार्यांनी असं म्हटलेलं आहे. तर हे जे विठोबा नावाचं तत्व आहे म्हणजे विठ्ठल म्हणजे परमात्मा.
विठ्ठल.
तर हे परमात्मा हे जे तत्व आहे हे कोणाला कळू नये अशीच रचना आहे.
अच्छा.
म्हणून तो असं का, तर विठोबा निधान आहे. निधान म्हणजे काय? पूर्वी कुठलंही धन जे असतं, आजही धन जे असतं ते माणूस गुप्त ठेवतो.
हो.
तुमच्या खिशात किती पैसे तुम्ही मला सांगणार नाही,
हं.
माझ्या खिशात पैसे किती मी सांगणार नाही, माझ्या बँकेत किती पैसे मी तुम्हाला सांगणार नाही, बायकोला सुद्धा सांगत नाही माणसं,
हो, स्त्रियांना वय आणि पुरुषांना उत्पन्न विचारूच नाही.
विचारत नाहीत. तर त्याच्यामुळे आता परमेश्वर तर निधान आहे.
हं.
मग हा निधान असलेला म्हणजे माणूस जितका हुशार असतो तितकं व्यवस्थित लपून ठेवतो धन.
हो.
आता परमेश्वर तर सगळ्यात मोठा आहे, त्यामुळे तो स्वतःला व्यवस्थित लपून ठेवणार म्हणून त्याचं नाव निधान आहे.
हं. बरं.
मग पूर्वी निधान लपून ठेवताना काय करायचे की विवसी वगैरे ठेवायच्या, हडळ, नंतर मंत्रित केलेले सर्प, आणि जमिनीमध्ये कुठेतरी अशी गुप्त ठिकाणी धन लपून ठेवलं जायचं.
हं. अच्छा. हं. हो.
तिथे पोहोचायचं म्हणजे मांत्रिक म्हणा किंवा योग्य व्यक्ती जे हडळ असेल किंवा विवसी म्हणतात त्याला, तर यांच्यावर जो ताबा मिळू शकतो त्याच्याद्वारेच तिथपर्यंत पोहोचता यायचं.
बरोबर.
त्यामुळे ते सोपं नाही. म्हणून परमात्मा परमेश्वर हा लपून राहावा, देवाविषयी संभ्रम असावा, हे साहजिकच आहे.
होय. आपण अच्छा.
पण देवाची तीन लक्षणं आहेत. एक आहे सुख, हे देवाचं लक्षण आहे आणि ते स्वरूप लक्षण आहे.
बरं.
दोन लक्षणं असतात, एक स्वरूप लक्षण, एक असतं तटस्थ लक्षण. तटस्थ लक्षण हे तात्पुरतं असतं.
तटस्थ.
जसं तुम्ही मला या पेहरावामध्ये पाहतात, हे तात्पुरतं आहे, हे खरं नाही आहे.
तात्पुरतं आहे.
तर काही गोष्टी अशा असतात की तात्पुरत्या असतात, त्या तटस्थ लक्षण म्हटलं जातं त्याला, आणि काही गोष्टी त्याच्या स्वरूप असतं.
हं. हं.
तर परमेश्वराचं स्वरूप लक्षणामध्ये आनंद हा एक गुण आहे, सच्चित आनंद. त्यामध्ये आनंद हा म्हणजे सुख.
सच्चिदानंद.
तर सुख म्हणजे ज्याला दुःख हा प्रतिस्पर्धी नाही,
बरं.
त्याला सुखाला आनंद असं म्हणतात.
बरं.
म्हणून आनंद आणि सुख याच्यामध्ये अशी थोडी आपल्याला संगती लावता येईल.
संगती लावते.
तर असा जो परमेश्वर आहे, या परमेश्वराबद्दल म्हणजेच सुखाबद्दल म्हणजेच आनंदाबद्दल जगभरात संभ्रम राहावा.
<chuckles> आपण जेवढा प्रयत्न धनासाठी करतो त्याचा 10% जरी या आनंदासाठी केला तरी मानवी आयुष्य सफल होईल.
त्याला कळणारच नाही ना की सुख कशातून मिळतं नक्की.
हो.
हीच अशीच रचना आहे जगाची.
यासाठीच तर तुमच्यासारखे मार्गदर्शक हवेत ना.
माझ्यासारख्या अनेक मार्गदर्शकांची सुद्धा त्रेधा तिरपेट उडालेली आहे.
बरं.
म्हणजे नक्की कुठे चाललोय आपण हे मलाही कळतंय का नाही मला माहीत नाही आहे.
बरं.
आणि त्यामुळे जग अख्खं संभ्रमित असावं. जग हे जग हाच मुळात संभ्रम नावाचा प्रकार आहे.
अच्छा. बरं. हे सगळं आहे, पण याच्यातून आध्यात्मिक प्रगती जर एखाद्या व्यक्तीला साध्यच करायची असेल तर मार्ग कसा?
तर आध्यात्मिक प्रगती हा तुम्ही शब्द जो वापरला तो एक चांगला शब्द आहे. पण पहिल्यांदा समजून घेऊ की तीन भाग असतात. एक आहे
हं.
भौतिक जग, एक आहे दैविक जग आणि एक आहे आध्यात्मिक जग.
भौतिक जग. हो.
असे तीन जग आहेत. या आपण जर त्याचे कॅटेगराईज केलं त्याला, तर ह्या तीन प्रकारे आपल्याला जग डिफाईन करता येईल. तर भौतिक जगामध्ये जास्तीत जास्त माणसं आहेत. भौतिक म्हणजे काय, ज्याच्यामध्ये पाच महाभूतं जी आहेत, ह्या पाच महाभूतांचा जास्तीत जास्त अभ्यास आणि त्याला धरून सगळं शास्त्र, जवळपास 99% शास्त्र त्याला धरून आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरं एक जग आहे, ते दैवी जग आहे. ह्या महाभूतांना चालवणारं एक त्याच्या बॅक एंडला सॉफ्टवेअरसारखं आहे ते, आणि ते दैविक.
हो. बरं. बरं.
त्याच्यामध्ये तुम्ही उदाहरणार्थ तुम्ही वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित आहात, त्यामुळे तुम्हाला थोडक्यात त्याच्याबद्दल माहीत असेल की वेगळ्या देवदेवता असतात.
हो. हो.
तर जसं की मनाची देवता जी आहे ती चंद्रमा आहे, नेत्रेंद्रियाची देवता सूर्य आहे.
चंद्रमा, सूर्य.
तर अशा प्रकारे त्या देवता ज्या असतात त्या कुठे दिसत नाहीत कोणाला, पण दिसत नाहीत पण त्यांचं अस्तित्व आहे हे ज्यावेळेस एखाद्याला जाणवतं आणि त्याच्या दिशेने तो प्रवास करायला लागतो, तो दैवी जगात जातो.
होय.
आणि ते एक मोठं जग आहे. जसं भौतिक जग हे फार मोठं आहे, इतकं मोठं आहे की भौतिक जगातही कोणाला काही नीट कळेलच असं नाही. अनंत जन्म, अनंत प्रकारे, अनंत कल्पानुकल्पे ज्यावेळेस ह्याचा अभ्यास होत राहतो, रिसर्च होत राहतो, त्यावेळेस त्याच्यातलं काहीतरी कळतं. तसंच दैवी जग आहे. आणि त्याच्या पुढे तिसरं जग आहे आध्यात्मिक जग. आध्यात्मिक जगामध्ये या दैवी जगाला सुद्धा ज्याचं अधिष्ठान असतं ते आध्यात्मिक जग आहे.
बरं.
सोप्या भाषेमध्ये आपलं स्थूल शरीर जे आहे हे भौतिक जग आहे. आपलं मन किंवा अंतःकरण किंवा 19 तत्वांचा जो सूक्ष्म शरीर नावाचा प्रकार सांगण्यात येतो, म्हणजे 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 प्राण, मन, बुद्धी असे 17 किंवा मन, बुद्धी, चित्त, अहंकार असे 19.
17.
तर याला हे जे जग आहे, हे जग आणि त्याच्या संबंधित देवता, हे जे जग आहे हे दैवी जग आहे. आणि त्याच्या आतमध्ये जीव नावाचा एक प्रकार आहे.
हो.
तो जीव जो आहे तो जीव सगळ्यात महत्त्वाचा आहे, ते आध्यात्मिक जग आहे. म्हणजे जीव हा आध्यात्मिक जगाशी संबंधित आहे, सूक्ष्म शरीर हे दैवी जगाशी संबंधित आहे आणि स्थूल शरीर भौतिक जगाशी संबंधित आहे.
वाह, खूपच छान. अगदी
तीन शरीरांचा अभ्यास करणं याचं नाव या तीन गोष्टींचा अभ्यास.
खूपच छान. सर, तुमच्या या बोलण्यात असं जाणवलं की आपण पुनर्जन्मावर विश्वास ठेवता किंवा पुनर्जन्म.
नक्कीच पुनर्जन्म आहे.
हां.
त्याचं कारण असं आहे की पुनर्जन्म म्हणजे काय, तर पुनर्जन्म म्हणजे शरीर दुसरं मिळणं. आता पुनर्जन्म जो आहे आहे की नाही याच्यात खूप लोकांचा वादाचा मुद्दा आहे.
वाद आहे.
तसा वादाचा मुद्दा लोकांना काही पण असू शकतो. म्हणजे कोण पंतप्रधान व्हावा हाही वादाचाच मुद्दा आहे. माझ्या जग म्हणजे वादच आहे. जग
कोणताही विषय चालतो.
हां, तर जग म्हणजे वादाचाच विषय. तर पुनर्जन्म म्हणजे काय, आता मुळात आपण ज्यावेळेस जन्माला आलो त्याच्या आधी आपण कुठे होतो, त्याच्या आधीचा प्रवास काय होता, आणि जन्माला आलो तर आपण आलोच कसे नक्की जन्माला, पुनर्जन्म कळण्यासाठी पहिल्यांदा जन्म कळायला पाहिजे.
हां.
तर जन्म होतो कसा माणसाचा?
हं.
तर माणसाचा जन्म कसा होतो याच्यावर मॉडर्न सायन्स, आयुर्वेद आणि साधारण माहिती लोकांना सगळ्यांना बऱ्यापैकी असते.
हं.
तर होतं काय नक्की, स्त्री आणि पुरुष यांचा ज्यावेळेस एक विशेष संगम होतो, त्याला संभोग म्हणू आपण, तर तो जो होतो त्या काळामध्ये एका विशिष्ट पद्धतीने ती प्रक्रिया घडल्यानंतर पुरुषाच्या शरीरामधून स्त्रीच्या शरीरामध्ये ज्यावेळेस हे संक्रमण होतं म्हणूया, तर त्याच्यामध्ये शुक्र आणि शोणित एकत्र येतात. शुक्र आणि शोणित एकत्र आल्यानंतर त्याच्यातून जन्म होण्याची शक्यता असते
हं.
आणि प्रत्येक वेळेस ते होतच नाही. मग ते कधी होतं? तर त्याचं एक कारण आहे. ते जे शुक्र आहे आणि शोणित आहे, शोणित तर त्याला पोषक आहे आणि शुक्र जे आहे त्या शुक्रामध्ये ती आपण म्हणून छोटीशी अळी आहे ती, तर ह्या शुक्रामध्ये त्या स्त्रीच्या त्या पुरुषाच्या त्या दोघांच्या स्थितीप्रमाणे, म्हणजे त्याची भौतिक स्थिती, दैवी स्थिती आणि आध्यात्मिक स्थिती, या तीन स्थितीमध्ये प्रमाणे त्या घरामध्ये त्या त्या क्षेत्रामध्ये जर त्या त्यांच्या त्यांच्या सम म्हणजे त्यांना पोषक असं जर तिथे बीज असेल तर ते फुटतं
पोषक. हं, हं. बरं.
आणि त्याचं नाव आहे जन्म.
हं.
आणि जर तसं नसेल तर त्यांनी कितीही प्रयत्न करू दे ते फुटत नाही. बाकीचं मग त्याला शारीरिक, मी तुम्हाला आधी तीन गोष्टी सांगितल्या की शारीरिक, दैवी आणि आध्यात्मिक, त्याला जुळलं पाहिजे ते, त्याच वेळेस जन्म होत असतो.
हं.
नाहीतर तुम्ही काहीही करा जन्म होणारच नाही. हा झाला जन्म.
हो.
मग हा जो जन्म झाला तो जो फुटला तो आला कुठून? तर पुरुषाच्या श्वासोश्वासामधून त्याच्या हृदयात जातो, हृदयात जाऊन तिथे तो फुटतो प्रकाशामध्ये.
हं.
हृदयामध्ये जो प्रकाश असतो त्या प्रकाशाने तो प्रकाश म्हणजे तैसा आम्ही हृदयस्थ रामू, हा हृदयामध्ये जो राम आहे तो जो प्रकाश आहे त्या प्रकाशाने तो फुटतो आणि स्त्रीच्या शरीरामध्ये त्याचं रेच आपण म्हणूया तो शुक्र जातो, शोणिताशी एकत्रित होतो आणि मग ते जुळलं तर जन्म होतो.
हं. हं.
मग हा आला कुठून नक्की?
हं.
ह्याचं उत्तर कोण मॉडर्न सायन्सकडे नाही, कोणाकडेच नाही ते.
नाही आहे.
मग तो आला कुठून? तर तो जो येतो त्याचं उत्तर वेदशास्त्रामध्ये, वेदामध्ये ह्याचं सगळं डिटेल अभ्यास आहे, सगळं डिटेलमध्ये आहे.
बरं.
तर तो जिथून कुठून येतो तर तो येण्याच्या आधी तो यमलोकामध्ये असतो.
हं.
यमलोक नावाचा एक प्रकार आहे. यमलोकामध्ये तो जातो कुठून? तो मृत्यूलोकातून जातो. तर यमलोकामधून तो खाली इकडे जे येतो त्याला एक मार्ग आहे आणि तो इथे आल्यानंतर वातावरणामध्ये, आता ह्या खोलीमध्ये तुम्हाला दिसणार नाही, कदाचित मलाही दिसणार नाही, पण ह्या खोलीमध्ये अनंत जीव आहेत आत्ता.
हं. बरं.
जे आपल्याला दिसत नाही आहेत.
होय.
आणि म्हणून इथे जर 100 नव्हे 1 लाख जर स्त्री पुरुषाचे आपण संभोग घडवला तर 1 लाख जीव जन्माला येतील, कारण ह्या वातावरणात तिथे आहेत ते भरगच्च सगळं भरलेलं आहे ते संपूर्ण.
हं. हं.
तो जीव जो आहे तो जन्माला येतो. मग तो जीव जन्माला आला तर जन्माला म्हणजे पहिल्यांदा तो बाळीक अळीच्या रूपाने सूक्ष्म असतो, तो मातेच्या उदरामध्ये तो जातो. मातेच्या उदरामध्ये त्याचा तो तिथे पहिला जन्म नाही होत, पहिला जन्म पुरुषाच्या हृदयामध्ये होतो आणि मातेच्या उदरामध्ये त्याला वाढवलं जातं.
हं. हं.
आणि मग 9 महिन्याने म्हणा अंदाजे तो बाहेर येतो, हा त्याचा तिसरा जन्म म्हणूया आपण.
तिसरा जन्म असतो. हं.
मग हा जो जन्म आहे तो कुठून तरी आधी त्याचा रेफरन्स आहे म्हणून तो पुनर्जन्म आहे. म्हणून आत्ता आपल्या सगळ्यांचा पुनर्जन्म आहे, पुन्हा जन्माला आलोय आपण.
हं. हं.
आणि जन्माला आल्या माणसाला कळतं कसं जन्माला आल्यानंतर त्याचं भौतिक शरीर दिसल्याशिवाय माणूस जन्म मानित नाही.
होय.
आता आपल्या आजूबाजूला भौतिक शरीर नसलेले अनेक जीव आहेत, पण लोक त्याला मानत नाहीत.
हं, हं.
त्याला आपण काही करू शकत नाही, त्यांना माहिती नाही. माणसाचं कसं झालेलं आहे, माणसाला असं वाटतं की ज्ञानेंद्रियांना जेवढं कळेल तेच खरं.
होय.
काही गोष्टी ज्ञानेंद्रियांच्या पलीकडे पण असतात, तर त्या कळण्याची क्षमता नसते, म्हणून मग लोकांना ते मान्य होत नाही.
हं, हं.
तर ही जी जीव आहेत म्हणजे स्थूल शरीर, आता हे माझं स्थूल शरीर आहे, भौतिक शरीर आहे, हे भौतिक शरीर मिळालं म्हणजेच मी जन्माला आलो असं नाही. भौतिक शरीर मिळणं म्हणजे जन्म ही संकल्पना आहे. आणि मग अशी भौतिक शरीर मिळत जातात. मी मेल्यानंतर पुन्हा पुढचा प्रवास सुरू होतो आणि मग त्याच्यानंतर पुन्हा दुसरं शरीर मिळतं. मग जसं जसं कर्म असेल तसं तसं शरीर तयार होतं.
विज्ञान जिथे संपतं तिथे अध्यात्म सुरू होतं आणि आपल्या अध्यात्मात, वेदात अशा अनेक गोष्टी आहे की जिथपर्यंत आज विज्ञान पोहोचू पण शकलेलं नाही. आणि तुम्ही आता जे आम्हाला सांगितलं ते आमच्या ज्योतिषशास्त्रात सुद्धा येतं. आम्ही त्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष म्हणतो. मागच्या जन्माचं घेऊन ते धर्म घेऊन जीव या जगात येतो, या जगात कर्म करतो, काय त्याला लाभ मिळायचं, देणं घेणं होतं आणि मग तो पुढच्या जन्माकडे वाटचाल सुरू करतो. हे सगळं आपल्या वेदांमध्ये आहे. परंतु आपलं विज्ञानाने असं एक कुठेतरी मांडलं की जे दिसतं तेच खरं, जे पंचेंद्रियांना कळतं तेच खरं, आणि त्याच्यामुळे आपण खूप मागे फेकल्या गेलो असं वाटतं का?
पहिली गोष्ट, विज्ञान हा शब्द जो आहे तो फसवा आहे.
बरं.
आणि विज्ञान शब्दाचा अर्थ होतो वि हा उपसर्ग आहे, ज्ञान या शब्दाला तो लागलेला आहे.
बरं.
ज्ञान हा शब्द विद धातूपासून आलेला आहे, म्हणजे मुळात त्याचं जाणणं असं त्याचा विद हा धातू आहे. तर त्याच्यापासून हा ज्ञान शब्द आलेला आहे, म्हणजे जाणणं, जाणणं. मग आणि वी म्हणजे काय, विशेष रूपाने जाणणं. वी हा विशेष दाखवतो, कुठलाही उपसर्ग त्या शब्दाला विशेष करतो, कुठलाही उपसर्ग असू द्या.
हं. हं.
तर मग वीने काय केलेलं आहे, त्याला ज्ञानाला विशेष केलं आहे. म्हणजे ज्ञान विशेष रूपाने जाणणं म्हणजे विज्ञान, बरोबर आहे. आता विशेष रूपाने जाणणं म्हणजे काय, कुठलंही ज्ञान असेल ते.
तर आपण विज्ञान विज्ञान असं म्हणून साधारणपणे एक शास्त्र कुठलं तरी आहे त्याला धरून बसलेलो आहे. तर विज्ञान हे जे आहे हे विज्ञान खूप व्यापक शब्द आहे. शास्त्रामध्ये म्हणजे वेदशास्त्रामध्ये विज्ञानाला वजा केलेलंच नाही, विज्ञान उलट श्रेष्ठ आहे. पण आपण ज्याला समजतोय विज्ञान ते मात्र एक छोटंसं शास्त्र आहे असं तुम्ही म्हणू शकता.
<chuckles> छोटंसं.
आणि त्याची एक मर्यादा आहे, प्रत्येक शास्त्राची मर्यादा आहे.
वा, बरोबर आहे.
आणि त्या जगामध्ये सगळी शास्त्र मर्यादित आहे, केवळ एक शास्त्र आहे ज्याला म्हणजे आपण म्हणूया की त्याच्यात तुलना नाही करू शकत, त्याची तुलना होऊ शकत नाही, असं एकच आहे.
सर्वसमावेशक आहे.
आणि ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भाजावे सर्वस्वेशी, असं माऊलींनी सांगितलेलं आहे. आणि नहि ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते असा एक श्लोक आहे. तर त्याच्याप्रमाणे ते जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचं विज्ञान होणं गरजेचं आहे. आणि ते कुठलं, तर तुम्ही मी आय म्हणजे नो दाय सेल्फ म्हणा किंवा सेल्फ रिअलायझेशन म्हणा, स्वतःला जाणणं हे विज्ञान सर्वश्रेष्ठ आहे. बाकी स्वतः व्यतिरिक्त जगामध्ये तुम्ही कशालाही जाणलं तरी ते श्रेष्ठ नाही आहे. मग स्वतःला जाणण्याचा हा प्रवास आहे. आपण सुखाच्या पाठीमागे लागलो म्हणजे कोणाच्या पाठीमागे लागलो? सुख हे स्वतःचं स्वरूप आहे, पण आपण त्याला विषयाच्या मार्फत जाणण्याचा प्रयत्न करतोय. तर ते करू नये असं नाही आहे, पण ते ते चुकतंय. तर त्याला पहिल्यांदा सेल्फ रिअलायझेशन गरजेचं आहे. विज्ञान म्हणजे स्वतःचं ज्ञान.
<chuckles> खूपच छान संदीप गुरुजी, आज तुमच्याशी बोलताना ऐकताना हे संपूच नाही असं वाटतं. तुम्हाला वारंवार भेटायला खूप आवडेल. आज खूप वेगळ्या दृष्टी तुम्ही आम्हाला दिल्या की ज्या विषयांकडे आम्ही या दृष्टीने कधी पाहिलंच नव्हतं. आज सहस्त्रबुद्धे सरांचा आभार की त्यांच्यामुळे तुमची भेट घडून आली आणि तुम्ही वेळ काढून आलात. पुन्हा तुम्हाला मला बोलवायला नक्कीच आवडेल की मोना, तुम्ही आज जे सांगितलंय ते 4 तास जरी आपण बोललात तर आम्हाला ऐकत राहावंसं वाटेल, परंतु कुठेतरी थांबायला हवं.
नक्कीच नक्कीच.
आपण आज थांबूया आणि पुन्हा जेव्हा केव्हा आपले योग येतील तेव्हा आपण पुन्हा पॉडकास्टिंग नक्कीच करू. आणि मला हा 100 काय 101% विश्वास आहे की आमचे प्रेक्षक याच्यावर भरभरून कमेंट करतील. आणि आमचा नियम असा आहे की 1000 कमेंट ज्या पॉडकास्टला येतात तो पॉडकास्ट आपण रिपीट करतो. <laughs> ते खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं.
धन्यवाद.
मनापासून नमस्कार करते. तेव्हा मी नमस्कार केला तो एक रुटीन म्हणून केला होता, परंतु आता जो नमस्कार करते तो तुमच्या ज्ञानाला नमस्कार करते. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.